जागतिक परिचारिका दिवस या आजच्या जागतिक परिचारिका दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असणारे आमच्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय धैर्यशील मानेसाहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याचे सन्माननीय आरोग्य विभागाचे संचालक सन्माननीय नितीनजी आंबाडेकर सर, पुणे विभागाचे संचालक सन्माननीय विजय कंदेवाड सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे किंबहुना ज्यांच्या माध्यमातून या संपूर्ण नर्सिंग विभागाचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीचं चालतं ते सन्माननीय डॉक्टर पुरुषोत्तम मडावी, त्यांच्या सहकारी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सन्माननीय डॉक्टर निलिमा सोनावणे, सन्माननीय डेप्युटी डायरेक्टर Kolhapur, सन्माननीय ॲडिशनल CO Kolhapur, सन्माननीय सिव्हिल सर्जन Kolhapur, सन्माननीय DHO Kolhapur, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राज्यभरातून ज्यांना ज्यांना सन्मानित केले अशा पद्धतीच्या सर्व सन्माननीय या ठिकाणच्या सत्कार मूर्ती, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जिल्ह्यातील आणि या राज्यातील उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आरोग्य विभागातील अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर आदरणीय धैर्यशील माने साहेबांचं भाषण झालं. ते नेहमीच भाषण चांगलं करतात, पण मला वाटलं आरोग्यात ते काय भाषण करणार, पण त्यांनी भाषणही कडकडीत केलं आणि त्यांनी जेवढं भाषण खणखणीत केलं तेवढ्या टाळ्यासुद्धा कडकडाट होत होता. एरवी कधी टाळ्या फारशा वाजत नाहीत, पण आज मात्र इतक्या टाळ्या वाजतात. मला वाटतं बऱ्याच वर्षांनी पुरस्कार मिळाला की काय मला कळत नाही. <laughs> असं ना, म्हणजे निश्चितपणाने मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण हे करतोय म्हटल्यानंतर निश्चितपणाने आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी तमाम सगळ्या आमच्या नर्सेस भगिनींना भविष्यकाळामध्ये सुद्धा तुम्हालाही पुरस्कार असा मिळाला पाहिजे, तुम्ही अशाच पद्धतीनं सन्मानित झाला पाहिजे, यासाठी काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं चाललेल्या सगळ्या कामांमध्ये आजचा पुरस्कार आणि आजचा सन्मानसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपण सगळ्यांना पुरस्कार दिलेत, विशेषतः वेगवेगळ्या पद्धतीच्या अधिसेविका गट पुरस्कार, सहाय्यक अधिसेविका गट पुरस्कार, सार्वजनिक आरोग्य परिचारिका प्रथम क्रमांक, राज्यात नवीन नर्सिंग कॉलेजेस जे आहेत त्या सगळ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा ज्याचा ज्याचा उल्लेख आपण सगळ्यांनी केला ते सगळी आपण सुरुवात करतोय. या सगळ्याच्या माध्यमातून नर्सिंगच्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करतोय. पुरस्कार विजेत्यांची नावं आली आणि पहिल्या पुरस्कार विजेत्या सन्मान्य मला वाटतंय रमा गोविंदराव गिरी त्या सत्कार घ्यायला आल्या. सत्कार घ्यायला आल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये कृत्यकृत्यता होती आणि त्या क्षणभर मला म्हटलं की साहेब मी खूप चांगलं काम करेन, बस ह्यासाठीच तर पुरस्कार द्यायचे असतात.
त्यांच्या डोळ्यातली भावना, त्यांचा विचार, त्या दिवशी त्यावेळेला त्यांना जो काही झालेला आनंद होता, हेच तर या सत्कारांचं, सन्मानाचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा उद्देश असतो. मला असं वाटतंय की आरोग्य विभागामध्ये असे सगळे सन्मान होतील. अजूनसुद्धा खूप प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाचा सत्कार झाला पाहिजे आणि केवळ आपल्याच नाही, सार्वजनिक आरोग्यामध्ये आपण आहोत, त्यामुळे प्रायव्हेटमधल्या सुद्धा लोकांना सन्मानित करण्यासाठी आपण गेलो पाहिजे. कारण काय आहे की आम्ही फक्त आमच्या केडरमधल्या लोकांबरोबर नाही तर आम्ही सर्वांशी बांधील आहोत. त्यामुळे साहजिकच सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या चांगल्या गुणवंतांचा सत्कार करणं हे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आपल्या सर्व आमच्या यंत्रणेची जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या वेळेपासून अशा सगळ्या कार्यक्रमांचं सुद्धा नियोजन आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं करूया. खूप चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं जे जे काही काम केलं जाते त्या सगळ्या कामांमध्ये एका बाजूला वेगळ्या पद्धतीच्या लोकांना देत असणाऱ्या सेवा, आरोग्याशी संबंधित असणाऱ्या अनेक नवीन नवीन अशा पद्धतीचे सगळ्याच्या सगळ्या आरोग्य संस्था असतील, सगळ्या सुविधा असतील, त्या सगळ्यांच्या बरोबरीनं आमचा जो HR आहे, आमचा जो ह्युमन रिसोर्स आहे त्यालासुद्धा मोटिवेट करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की एखादी गोष्ट घडली की पटदिशी आम्ही सगळेजण रिॲक्ट होतोय आणि मग ह्यांच्यावरती कारवाई करा, त्यांच्यावरती कारवाई करा म्हणणारे सुद्धा आम्ही असतोय. परंतु जे चांगलं काम करतात त्यांचा सन्मान करा, त्यांचा आदर्श घ्या असं म्हणणारे सुद्धा आम्ही आहोत. यालाच म्हणायचं की आपण सगळेजण जे काम करतोय ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतंय की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं अभिनंदन आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना अशाच पद्धतीनं जो जो गुणवंत आहे त्या सगळ्या गुणवंतांचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा चांगलं काम आपण सगळेजण करत राहूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आरोग्य विभागामध्ये सगळं काम करत असताना सुद्धा ज्याचा उल्लेख सन्माननीय खासदार साहेबांनी केला, विशेषतः कोरोनाच्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीनं आरोग्य विभागानं काम केलं त्याला तोड नाही. 100 वर्षानंतर मला वाटतं ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी केलेल्या कामाची चर्चा होते, 100 वर्षांपूर्वी ज्या वेळेला पूर्वी प्लेगची साथ आली होती, पूर्वज आमचे सांगतायत त्यावेळेला अगदी पटापटा लोक जात होते, आपल्या कुटुंबातला माणूस मयत करायला, दहन करायला सुद्धा दुसरा माणूस जात नव्हता, अशी अवस्था होती, अशी वेळ होती. त्यानंतरची 100 वर्षानंतरची ही कोरोनाची साथ होती. पण या कोरोनाच्या साथीमध्ये मात्र तुमचं आणि आमचं सार्वजनिक आरोग्य विभागाचं महत्त्व अनन्यसाधारणपणानं देशभरामध्ये आणि जगभरामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांसमोर आलं. एरवी सगळेच लोक आपल्यावरती कॉमेंट्स करत होते, यावेळेला मात्र प्रत्येक माणूस आमच्या विभागाचा कंपाऊंडरसुद्धा कुठं आहे ते शोधत होते. का? कारण तो त्यांच्यासाठी देवदूत होता, तो ते होता म्हणून ते सगळेजण आपण जिवंत आहोत असं वाटत होतं. एवढं चांगलं काम आपल्या सगळ्या यंत्रणेनं या सगळ्या पिरियडमध्ये केलं. हेच काम भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं करूया अशी विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीचे सगळी कॉलेजेस डॉक्टर मढावी आणि त्यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने चालली आहेत. विशेषतः या ठिकाणी आपल्याला सांगायला काही हरकत नाही की राज्यात एकूण 35 ANMच्या प्रशिक्षण संस्था आहेत, 23 GNMच्या प्रशिक्षण संस्था आहेत. विशेषतः या सगळ्यांबरोबर PHNच्या प्रशिक्षण संस्था आमच्याकडं नागपूरला आहे. मनोरुग्ण तज्ज्ञ परिचारिका आणि प्रशिक्षण संस्था ठाणे आणि पुण्याला, BSc nursing महाविद्यालय जालन्यामध्ये आता आपण कार्यरत करतोय. त्याचबरोबर ज्याचा उल्लेख सन्माननीय धैर्यशील माने साहेबांनी केला, पुढच्या टप्प्यामध्ये इचलकरंजीतल्या सुद्धा ज्याला आपण सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे त्या सगळ्या नर्सिंगच्या कॉलेजची सुद्धा आपण सगळेजण सुरुवात करतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं नर्सिंग महाविद्यालय सातारा, सिंधुदुर्ग, नाशिक या ठिकाणी सुद्धा सुरू करतोय. ह्या सगळ्या ट्रेनिंगच्या इन्स्टिट्यूटमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्यासाठी भविष्यकाळामध्ये सुद्धा अजून काही चांगल्या गोष्टी देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की परवासुद्धा मी ज्यावेळेला पुण्यामध्ये कंदेवाड सर आपल्या सगळ्यांच्या समवेत बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये मला एक गोष्ट लक्षात आली की ट्रेनिंग देणं हे खूप महत्त्वाचं आहे, ट्रेनिंगबरोबर एक्सपोजर मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे, रिफ्रेशर कोर्सेस होणं हे त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे, अजून चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ते आमच्या लोकांनी समजून घेणं हे त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. लीलावती हॉस्पिटलला आरोग्यमंत्री म्हणून मी गेल्यानंतर लीलावती हॉस्पिटलच्या टीमनं मेयो क्लिनिकबरोबर जगभरातल्या नामवंत असणाऱ्या नर्सिंगच्यासाठी विशेषतः मेयो क्लिनिकचं नाव घेतलं जातं, त्या मेयो क्लिनिकबरोबरचा करार केला होता आणि ते इतक्या दिमाखात सांगत होते. तो कार्यक्रमाचा इव्हेंट मी बघितला, क्षणभर मला असं वाटलं की लीलावतीतल्या सगळ्या नर्सेसनी मेयो क्लिनिकबरोबरचं ट्रेनिंग का करावं, आमच्यासुद्धा नर्सेसनी मेयो क्लिनिकबरोबरचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, आमच्यासुद्धा नर्सेस, आमचेसुद्धा डॉक्टर्स चांगल्या गोष्टींसाठी परदेशात गेले पाहिजे, ट्रेनिंग्स घेतली पाहिजेत. आम्ही आपल्याला स्वतःला इतकं बंदिस्त करून टाकलं आहे की त्याच्या पलीकडं चौकटी पलीकडचं जग आपण बघत नाही. मला असं वाटतं आजचा कार्यक्रम हा चौकटी पलीकडं आरोग्य विभागाची यंत्रणा अजून पुढे घेऊन जाण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अनेक वर्ष नर्सेसचा सत्कार झाला नव्हता, तो आज होतोय. तसं अनेक वर्ष आरोग्य विभागामध्ये अनेक कामं की जी महत्त्वाची आहेत, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहेत आणि तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त आहेत, ती सगळी कामं करण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करूया अशी विनंती करतो. सर्व सत्कार मूर्तींचा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. करवीर निवासिनी अंबाबाईच्या चरणी आपण सगळेजण इथं आलात, महाराष्ट्रातल्या नामवंत ठिकाणी आपण सगळेजण काम करताय, परंतु आजचा सत्कार हा आमच्या अंबाबाईच्या चरणी आपल्या सगळ्यांचा होतोय, त्यामुळे निश्चितपणानं करवीर निवासिनी अंबाबाईचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतील आणि भविष्यकाळात खूप चांगल्या पद्धतीने तुमचा आदर्श घेऊन इतर सगळेजण सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतील अशी अपेक्षा, अशी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.